नमस्कार. आम्ही सगळेजण मुंबई येथे उद्या होत असलेला मराठा क्रांती मोर्चासाठी निघालो आहोत. माझ्याबरोबर गेवराई शहरातील आमचे सर्व तरुण मित्र या ठिकाणी आहेत. या मोर्चाला सबंध राज्यामधून मोठ्या प्रमाणावर लहान थोर मंडळी, तरुण युवक, महिला, युवती, तरुणी, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी हे मोठ्या संख्येनं मुंबई येथे उद्या जमा होणार आहेत. एक करोड पर्यंत मराठा बांधव त्या ठिकाणी आपल्या न्याय मागणीसाठी तिथं उपस्थित राहणार आहेत. माझं सर्वांना आव्हान आहे, तरुण मित्रांना आव्हान आहे, युवकांना आव्हान आहे की उद्याचा मोर्चा आपला हा मूकमोर्चा त्या ठिकाणी आहे. आपण राज्याच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी येणार आहात. शांततेमध्ये संयमानं आपण त्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हायचंय. दूरवरून आपण मोर्चासाठी गाडीनं असेल, कुठल्याही वाहनानं असेल किंवा बसनं असेल, रेल्वेनं असेल येत आहात. माझी विनंती आहे, आपण सर्वांनी याची काळजी घ्यावी आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.